जालन्याच्या अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथील श्री गुरुदेव विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय येथे आर के माळी सरांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम संपन्न. जालन्याच्या अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथे श्री गुरुदेव विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय येथे रवींद्र काशीनाथ माळी सर यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून समाधान मडके सर, सचिव व मुख्याध्यापक, मराठा हायस्कूल, छत्रपती संभाजीनगर, तसेच आरती पल्हाडकर सर, माजी मुख्याध्यापक, छत्रपती संभाजीनगर यांच्यासह प्रमुख पाहुणे म्हणून वडीगोद्री गावचे आदर्श सरपंच पंढरीनाथ नाना खटके उपस्थित होते. वडीगोद्रीचे मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक मांगदारे सर आणि डी डी भापकर सर, केंद्रप्रमुख वडीगोद्री यांची देखील कार्यक्रमाला उपस्थिती होती. श्री आर के माळी सर यांनी वडीगोद्री श्री गुरुदेव विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय येथे 32 वर्ष काम केले. हे काम करत असताना त्यांनी विविध प्रकारचे उपक्रम शाळेमध्ये राबवले. प्राचार्य श्री आर के माळी यांचा सेवागौरव कार्यक्रम वडीगोद्री येथील श्री गुरुदेव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात संपन्न झाला. त्यांनी जवळजवळ विवेकानंद शिक्षण संस्था येथे 32 वर्षे 4 महिने सेवा केली. त्यांनी वडीगोद्री येथे प्राचार्य झाल्यापासून शाळेमध्ये बरेचसे उपक्रम राबवले. यामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास तसेच गुणवंत वाढीवर त्यांनी भर दिला. आर के माळी सर हे एक अत्यंत प्रामाणिक व आदर्श मुख्याध्यापक होते. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात शाळेचा मोठ्या प्रमाणावर विकास केला. या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी विद्या समितीचे सचिव श्री मडके सर, यातनाळकर सर, माजी मुख्याध्यापक मांगदारे सर, गावातील सरपंच तसेच प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. तसेच आर के माळी सर यांची मुलगी रील स्टार पूनम शेवाळे, तिने देखील मेरे पापा या गाण्यावर डान्स केला.
सेवानिवृत्ती झाली सर तुम्ही?
हो, सेवानिवृत्ती झाली.
किती वर्ष झाले सर?
32 वर्ष 4 महिने.
तर काय संदेश देणार सर मुलांना तुम्ही आता रिटायर झाले तर?
रिटायरमेंट नंतर आपल्याला आता जे उर्वरित आयुष्य आहे त्यासाठी समाजसेवा, घराची सेवा, फॅमिलीची सेवा आणि आप्तेष्ट नातेवाईक यांना भेटीगाठी आणि जे उर्वरित राहिलेले काम आहे ते करण्याचा माझा मानस आहे.
नाही नाही, मुलांना एक काय संदेश देणार तुम्ही? आज चालेल.
मुलांनी आता जे माझे आजी माजी आणि आताचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी या आपलं जे कार्य आहे, अभ्यासाचं जे कार्य आहे ते अविरत चालू ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यातून माणूस घडतो आणि मोठी माणसाची प्रगती होते आणि तो मोठ्या प्रगतीच्या मार्गावर चालू असतो.
Okay, thank you sir. सांगा.
मी पूनम सतीश शेवाळे, रवींद्र काशीनाथ माळी यांची मोठी मुलगी.
हां. पप्पाबद्दल दोन शब्द सांगा रिटायरमेंट.
पप्पांचं आज सेवानिवृत्ती झालेली आहे, तर आनंदाचाही क्षण आहे आणि दुःखाचाही क्षण आहे. आणि पप्पांनी आता इथून पुढचं आयुष्य, म्हणजे पप्पांनी आणि मम्मीनी, मम्मीची पण आज सेवानिवृत्ती झालेली आहे पप्पांसोबतच, तर दोघांनी त्यांचं आयुष्य एकदम सुख समृद्धीने जगावं, आनंदाने जगावं आणि उरलेलं आयुष्य एकमेकांना त्यांनी त्यांचा वेळ द्यावा आणि आनंदात राहावं.
Okay, thank you.
हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन.